राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. गेल्या काही दिवसापासून मुंबईची आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाची काळजी काही लोकांना लागून राहिलेली आहे. काही यूट्यूबर्स जे एक विशिष्ट हेतू धरून आपलं यूट्यूब चालवतात, त्यांना देखील मराठी माणसाविषयी कणव आलेली आहे. मराठी माणूस मुंबईतून विस्थापित होण्याची भीती निर्माण झालेली आहे. मुंबईचं अस्तित्व यामुळे नष्ट होण्याची भीती एक उभा केली जात आहे. जर आम्हाला मतदान नाही झालं, जर मराठी माणूस आता जागा नाही झाला, तर या पृथ्वी तलावून मराठी माणूस हा नाहीसा होतो की काय, अशी भीती काही लोकांना लागून राहिलेली आहे. या भीतीपोटी, या काळजीपोटी त्यांनी अन्न पाणी देखील सोडून दिलेलं आहे. ज्यावेळेस या मुंबईमध्ये शेकडो गिरणी कामगार, शेकडो मराठी गिरणी कामगार देशोधडीला लागला होता, त्यावेळेस मराठी माणसाच्या नावाने आज जे गळे काढतात त्यावेळेस ती कुठं होते? हेच लोक होते ज्यांनी गुंडाला, पुंडाला, कामगार नेत्याला, सरकारला हाताशी धरून मुंबईतल्या गिरण्या बंद पाडल्या. मुंबईतील मराठी गिरणी कामगार देशोधडीला लागला. उपजीविकेसाठी या मराठी कामगारांच्या बायकांनी दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी करायला सुरुवात केली. या मराठी कामगाराचे तरुण मुलं गुन्हेगारी क्षेत्राकडे ओढली गेली आणि यांच्या तरुण मुलींनी नाईलाजाने देह विक्री सुरू केली. कुठे होते त्यावेळेस हे मराठीचा कणव असलेले नेते? गळ्यात कॅमेरा अडकून किल्ल्याची फोटो काढत सुटले होते. त्यावेळेस यांना मराठी माणूस दिसला नाही. आता यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आला की यांना मराठी माणसाचं प्रेम वाटू लागलं. कोहिनूर मिलच्या जागी जो काही प्रकल्प उभा राहील त्यामध्ये कोहिनूर मिलमध्ये विस्थापित झालेल्या कामगारांच्या मुलांना उद्योग व्यवसायासाठी जागा दिली जाईल, त्यांना सामावून घेतलं जाईल, असं जाहीर सभेत वचन देणारे मराठी नेते कुठं गेले? कुठे गेली ती कोहिनूर मिल? कुठे गेले कोहिनूरमध्ये विस्थापित झालेल्या कामगारांची मुलं? वरचीवर मलाई खाल्ली आणि मराठी तरुणांना विसरून गेले. हो, मराठी तरुणांना विसरून गेले. मायकल जॅक्सनला मुंबईत आणून त्याचं बूड वाकडं तिकडं हलवून लक्षावधी रुपये मिळवले. काय गोंडस नाव दिलं तर आम्ही मराठी मुलासाठी उद्योजक त्यांना करण्यासाठी हा सगळा निधी गोळा केलेला आहे. किती मराठी मुलांना आपण उद्योजक केलं. आपले दोन चार चमचे, आपले दोन चार हुजरे, या पलीकडे कुठलाही मराठी तरुण यात सामावून घेतला नाही. हे कटू सत्य आहे.
हे कटू सत्य आहे. मराठी माणसाच्या गिरणीच्या जागेवर, या मराठी कामगारांच्या गिरणीच्या जागेवर मोठमोठ्या बिल्डरचा डोळा होता आणि आपल्या मदतीनं लोढा, रहेजा, हिरानंदानी यांनी त्यावर ताबा मिळवला. मग कुठंतरी आपला सुगीचा बोर्ड लागला की झालं का मराठी माणसाचं कल्याण? हेच का तुम्हाला मराठी माणसाविषयी असलेलं प्रेम? अहो, भर मुंबईच्या मध्यवस्तीत तुमचे भव्य राजमहल उभा राहिले, अगदी तुमच्या झाकण झुल्याचा सुद्धा राजमहल उभा राहिला आणि त्याच वेळेस पत्राचाळीतील मराठी माणूस विस्थापित झाला, मुंबईच्या बाहेर पडला. तुम्हाला काही काळजी वाटली नाही. आणि आता तुम्हाला मराठी माणसाची कणव आली आहे, आता मराठी माणसाची तुम्हाला आठवण झाली आहे. पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्या ताब्यात होती. महानगरपालिकेच्या मराठी शाळा बंद पडत चालल्या होत्या, किंबहुना ते बंद पाडण्याचं कारस्थान रचलं जात होतं आणि तुम्ही उघड्या डोळ्याने हे पाहत होता, तुमचा सहभाग त्यात होता. कारण तुमची मुलं थोडीच त्या मराठी शाळेत जाणार होती. तुमची मुलं तर बॉम्बे स्कॉटिश सारख्या हायफाय शाळेत जात होती. तुम्ही जावेद अख्तरशी बोलताना हिंदीत बोलत होतात, पण एखाद्या माझ्या गरीब मराठी तरुणांनी दोन वाक्य हिंदीत काय बोलवले की त्याला अपमानास्पद वागणूक मिळाली की त्यांनी आत्महत्या केली. एखादा गरीब रिक्षेवाला, एखादा गरीब फेरीवाला, तो हिंदू आहे, त्यानं जर दोन वाक्य हिंदीत बोलवली बोलली तर त्याच्या कानफडात तुम्ही मारत होतात. ही मारण्याची हिंमत तुम्हाला मुसलमान फेरीवाल्याविरुद्ध, मुसलमान रिक्षावाल्याविरुद्ध नव्हती. तुमची सगळी दादागिरी हे हिंदूविषयी चालत होती. म्हणून मी सांगतो की मराठीची कणव असणारी माणसं कुठे आहेत? आज जर यांना मतं नाही दिली, आज जर यांच्या मुंबईची सत्ता यांच्या हातात नाही दिली तर मराठी माणूस विस्थापित होईल, मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईतून नाहीसं होईल. ही हाकाटी पिटवता. अरे मराठी माणसा जागा हो, या ढोंगी लोकांना ओळख. याला तुझ्याविषयी काही पडलं नाही रे मराठी माणसा, यांना स्वतःच उखळ पांढरं करून घ्यायचं आहे. मराठी माणसा जागा हो, हिंदुत्वाचा धागा हो. जय हिंद.